चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची वार्ता आहे की कांदा उत्पादक कास्तकार बांधव आता ऑगस्ट महिन्यात 100% होणार मालामाल. कारण ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर कांद्याच्या बाजारभावात येऊ घातली आता रेकॉर्ड तेजी आणि ही जी तेजी असणार आहे या तेजीमुळे ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 100% 8000 पार होतानाही दिसू शकतो. पण अशा परिस्थितीत एक प्रश्न उद्भवतो की ऑगस्ट महिन्यात असं काय घडू शकते की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येऊन जो दर आहे तो 8000 पार होताना दिसू शकतो. तर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते कुठेतरी सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडेल त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा जो महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 8000 पार. कारण ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते आता रेकॉर्ड तेजी. पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी? चला तर या प्रश्नांची आता जाणून घेऊयात एक एक करून या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. कांदा सध्याच्या कंडिशनला जो महत्त्वाचा टॉपिक बनलाय हा कांदा. तर लक्षात घ्या मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात 8000 क्रॉस होण्यासाठी कोणकोणती कारणे जबाबदार आहे ते तुम्हाला समजावून सांगतो. सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मी चांगल्या गुणवत्तेच्या स्टॉकिंगच्या कांद्याबद्दल सांगतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर अशी काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव 100% रेकॉर्ड तेजी दाखवून 8000 पार होऊ शकतो. यातील सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे जगातील सर्वात मोठा कांदा उत्पादक व निर्यातक असणारा आपला देश भारत, इथं उन्हाळी कांद्याचं खूप मोठं नुकसान मे महिन्यात झालं, ज्याच्यामुळे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताची लोकसंख्या 142 कोटी आहे, म्हणजे आपली मागणीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इराण इस्रायल संघर्षामुळे झाले काय की जागतिक बाजारामध्ये तेलाचे बाजारभाव वाढलेले आहेत. यामुळे वाहतुकीचा व विम्याचा खर्च वाढणार व याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव आपल्याला भडकताना दिसतील. चौथं जर कारण विचारात घेतलं तर पाकिस्तानला पाणी न मिळाल्यामुळे पाकिस्तानचा कांदा दरवर्षी जितका निर्यातीसाठी उपलब्ध होतो तेवढा यावर्षी होणार नाही. त्यानंतरचा मुद्दा जर बघितला तर बांगलादेशमधील जो कांदा होता तो जवळपास संपलाय आणि बांगलादेश मोठ्या प्रमाणात कांदा भारताकडून आयात करू शकते. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर ओव्हरऑल सिच्युएशन अशी सांगत आहे की कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी वाढणार नाही तर भडकणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बिहारच्या निवडणुकासुद्धा आहेत. इथं कांद्याचा बाजारभाव वाढला तर सरकारला काही अडचण पडू नये अशी सरकारची चिंता आहे. यामुळे सरकारसुद्धा जे सध्या 1435 रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर केला याच्यातसुद्धा वाढ करू शकते आणि याचा कुठेतरी आधारसुद्धा आपल्याला कांद्याच्या दराला मिळताना दिसू शकतो. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या घडामोडीमुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढताना दिसू शकतो. आणि जर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव 5000 पार आणि सगळं काही जर व्यवस्थित घडलं तर 8000 पार होताना सुद्धा दिसू शकतो. आता याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि ऑगस्टमध्ये जर कांदा 4-5 हजाराच्या वर गेला तर लक्षात घ्या, ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कांदा हा जबरदस्त तेजी दाखवून 8000 पार होऊ शकतो. फक्त सरकारने याच्यामध्ये जे निर्यात शुल्क आहे ते मात्र वाढवायला नको. तर ही होती ओव्हरऑल सिच्युएशन ज्यामुळे कांद्याचा भाव ऑगस्ट महिन्यात 8000 पार होऊ शकतो. याबद्दल आपलं काय मत आहे, वाट बघतोय, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि भविष्यात कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्यावर अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आवडला आहे, लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त.